दुसरं लाईव्ह चालू केलं आहे. सो तुम्ही जर आधीचं लाईव्ह ऐ ऐकलं नसेल तर प्लीज जा आणि बघा, कारण मी काही कविता तिथं वाचून इथं आले अजून एकदा कविता वाचायला. आणि हो, मागच्या लाईव्हला कुणीच गप्पा मारायला नव्हतं, सो थोडंसं बोर झालं आहे मला. सध्याच्या लाईव्हला मी परत एकदा रिनेम केलेलं आहे की प्रज्ञासोबत कविता आणि गप्पा. त्यामुळे जो ऑडियन्स मिळेल तो मराठी वाचता येणारा मिळेल आणि त्यामुळे ते किमान मराठी कविता ऐकू शकतील. That's why मी परत ते बंद केलं आणि नवीन लाईव्ह चालू केलं. सो त्या पण लाईव्हमध्ये मी हे बोलले आणि या पण लाईव्हमध्ये बोलते की मी कालच एक खूप सुंदर मराठी नाटक बघितलं, Shivaji underground in Bhimnagar Mohalla. So जर तुम्ही मराठी भाषिक असाल आणि तुमच्या शहरात शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला लागणार असेल तर please go and watch. Please जा आणि बघाच बघाच. तुम्ही कधीच नाटक बघितलं नसेल तरीसुद्धा जा, कारण नाटक खूप एंटरटेनिंगसुद्धा आहे, तुम्हाला फार मजा येईल आणि खरा इतिहाससुद्धा कळेल. So please go and watch Shivaji underground in Bhimnagar Mohalla. हे काही पेड प्रमोशन तर अजिबातच नाही आहे. मी तिकीट काढून नाटकाला गेले होते आणि तिथे माझा व्हिडिओ बाईट द्यायचा राहिला, सो हा माझा व्हिडिओ बाईट आहे असं मी माझ्यासाठी समजते. आणि आपण कविता वाचायला सुरुवात करूयात. कुसुमाग्रजांच्या कविता आपण वाचतो आहोत. विशाखा हा कविता संग्रह मी वाचायला घेतला आहे. सो मी रोज लाईव्ह येते आणि कविता वाचते. तुम्ही जर कविता ऐकण्यासाठी इंटरेस्टेड इंटरेस्टेड असाल तर please go and watch my previous lives. आणि आत्ता गप्पा मारत मारत कविता वाचणार आहोत. So please say hi hello आणि कवितांवरती बोलूयात, बाकी आयुष्यावरती सुद्धा बोलूयात, बोलत राहूयात. गुलाम नावाची कविता आहे कुसुमाग्रजांची, सो ती आपण वाचायला घेऊयात. गुलाम. घणघणती चक्रे प्रचंड आक्रोशात, घणघणती चक्रे प्रचंड आक्रोशात, फिरतात पिसाटा परिधुंद वेगात. अणु अणुस आले उधाण वातावरणी, जणू विराट स्तंडित फुलवी वादळवात. तो गुलाम होता उभा अधोमुख तेथे, तो गुलाम होता उभा अधोमुख तेथे, शूलासम काणी सले उग्र संगीत. आक्रंदत काळीज विदीर्ण वृक्षाखाली, आक्रंदत काळीज विदीर्ण वृक्षाखाली, फुटलेल्या पणतीत जळे कोरडी ज्योत, फुटलेल्या पणतीत जळे कोरडी ज्योत. ओठावर होती मुकी समाधी एक, पोटात जिच्या विच्छिन्न मनाचे प्रेत, पोटात जिच्या विच्छिन्न मनाचे प्रेत. बेहोश घोष तो ऐकून या चक्रांचा, बेहोश घोष तो आक्रून या चक्रांचा, क्षण मनास आली मादकता विक्ला विक्लांत, क्षण मनास आली मादकता विक्लांत.
हिमगिरीप्रमाणे विरघळले जगभवती, हिमगिरीप्रमाणे विरघळले जगभवती, अन जागी झाली माणूसता हृदयात, अन जागी झाली माणूसता हृदयात. क्षणी दुभंग झाली हृदयातील समाधी, क्षणी दुभंग झाली हृदयातील समाधी, पांगळी पिशाचे उठली नाचत गात, वर पुन्हा पाहती उरी कससे होई, वर पुन्हा पाहता उरी कससे होती, डोळ्यात खंदक जमे निखारा त्यात, डोळ्यात खंदक उरे निखारा त्यात, जमे निखारा त्यात. आकुंचित होई आवेगात ललाट, आकुंचित होई आवेगात ललाट, थरथरुनी किंचित हलला उजवा हात. पाहिले सभोती फोडुनी अन किंकाळी, पाहिले सभोती फोडुली फोडुनी अन किंकाळी, चक्रात घातले मनगट आवेशात, चक्रात घातले मनगट आवेशात. कक्षेत रवीच्या तुटून ये ग्रहखंड, कक्षेत रवीच्या तुटून ये रविखंड, सॉरी कक्षेत रवीच्या तुटून ये ग्रहखंड, ओढला जाऊन तसा फिरे चक्रात, ओढला जाऊन तसा फिरे चक्रात. तनु दुभंग झाली आणि थांबले चाक, तनु दुभंग झाली अन थांबले चाक, घटाध्वनी घुमला गंभीर अवकाशात. गुलाम नावाची कविता आपण वाचली. आणि तुम्हाला परत एकदा या कविता वाचाव्याशा वाटत असतील किंवा कवितांमध्येच रस निर्माण झाला असेल तर जा आणि कुसुमाग्रजांच्या कविता वाचा, सुरेश भटांच्या कविता वाचा, सध्या सध्या लिहिणाऱ्या लोकांच्या मुक्तछंदातल्या कविता वाचा, नारायण सुर्व्यांच्या कविता वाचा, शांता शेळकेंच्या कविता वाचा, बहिणाबाईंच्या कविता वाचा. आणि आत्तासाठी पूजा भडांगे नावाची आत्ताची आपल्या पिढीतली कवयित्री आहे आणि मला तिच्या कविता खूप आवडतात. सो तिच्या इंस्टाग्राम पेजला व्हिजिट करा, काही कविता वाचा आणि तुम्हाला जर आवडल्या असतील तर तिचा कविता संग्रह विकत घ्या किंवा नागराज मंजुळेंच्या उन्हाच्या कटाविरुद्ध नावाचा जो कविता संग्रह आहे त्यातल्या कविता मला खूप जास्त आवडायच्या सुरुवात आणि मला त्या तोंडपाठ झाल्या होत्या मुक्तछंदातल्या असूनसुद्धा. तर त्या कविता वाचा, तुम्हाला कदाचित सोप्या वाटतील आणि आवडतील सुद्धा. आणि मग या कविता वाचायला माघारी या. आणि सुरेश भट तर नक्की वाचायलाच पाहिजेत जर तुम्हाला गझल, मराठीतला गझल हा प्रकार प्रकाराच्या प्रेमात पडायचं असेल आणि तुम्ही ऑलरेडी हिंदी गझलांच्या, उर्दू शायरीच्या आणि सगळ्याच्या या फॉर्मॅटच्या प्रेमात असाल तर जा आणि सुरेश भटांच्या कविता वाचा, ऐका. आशा भोसलेंनी त्याची जी गाणी गायली आहेत, ज्या गझलांची गाणी झाली ती गाणीसुद्धा ऐका.
सहानुभूती नावाची कविता आपण वाचतोय, तर आपण वाचायला सुरू करूयात. उभे भवती प्रासाद गगनभेदी, उभे भवती प्रासाद गगनभेदी, पथी लोकांची होय दाट गर्दी. प्रभादीपांची फुले अंतराळी, दौलतीची नीत चाले दिवाळी, दौलतीची नीत चाले दिवाळी. कोपऱ्यासी गुणगुणत अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग. कोपऱ्यासी गुणगुणत अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग. भोवताली अंधार जो निमाला, हृदयी त्याच्या जणू जात आश्रयाला, हृदयी त्याच्या जणू जात आश्रयाला. जीभ झालेली ओरडून शोष, चार दिवसांचा त्यातही उपास. नयन थिजले थरथरती हातपाय, नयन थिजले थरथरती हातपाय, रूपदैन्याचे उभे मूर्तकाय. कीव यावी पण तयाची कुणाला, जात उपहासानु जात उपहासुनी पसरल्या कराला. तोच येई कुणी परतुनी मजूर, बघुनी दिना त्या उध उधाणून उर. तोच येई कुणी परतून मजूर, बघुनी दिना त्या उधा उधाणून उर. म्हणे राहीन दिन एक मी उपाशी, म्हणे राहीन दिन एक मी उपाशी. परी लाभू दे दोन घास यासी. खिसा ओतुनी त्या भुक्या ओंजळीत, चालू लागे तो दीनबंधू वाट, चालू लागे तो दीनबंधू वाट. नमस्कार नमस्कार जयश्री ताई, मी पुण्यातून आहे आणि मी thank you तुम्ही माझ्या कविता ऐकायला आला आहात, मला आनंद झाला. सो तुम्ही आधीचे लाईव्हसुद्धा जाऊन बघा किंवा हा लाईव्ह पूर्ण ऐका आणि मग मग ठरवा की आधीचे हिचे लाईव्ह बघूयात का म्हणून. कीव यावी पण तयाची कुणाला, जात उपहासुनी पसरल्या करा कराला. तोच येई कुणी परतुनी मजूर, बघुनी दिना त्या उधाणून उर. म्हणे राहीन दिन एक मी उपाशी, परी लाभू दे दोन घास यासी. खिसा ओतुनी त्या भुक्या ओंजळीत, चालू लागे तो दीनबंधू वाट. आणि धनिकांची, मी पुण्यातून आहे जयश्रीताई. आणि धनिकांची वाहने पथात, जात होती ती आपुल्या मदात, जात होती ती आपुल्या मदात. सहानुभूती नावाची कविता होती ही कुसुमाग्रजांची. सो आणखी एकच कविता मी वाचणार आहे आणि मी एंड करणार आहे या लाईव्हचा. तोपर्यंत बघूयात कुणी आलं तर गप्पा सुद्धा मारूयातच. सात नावाची कविता आहे. सात हा आकडा जो आहे त्या सात असं नाव शीर्षक आहे कवितेचं. सो शिवाजीचा सेनापती प्रतापराव गुजर याचा एके ठिकाणी पराभव होऊन तो पळाला. शिवाजीला ही वार्ता समजताच रागाच्या भरात त्याने सेनापतीला एक निर्भत्स्य नामक पत्र लिहिले.
एक निर्भत्सनात्मक पत्र लिहिलं. ते वाचून आलेल्या उद्वेगाच्या आवेशात प्रतापरावाने सात सरदारांसह थेट शत्रूच्या छावणीत प्रवेश केला. या वेड्या प्रयत्नामध्ये ते सातही वे वीर प्राणास मुकले. कवितेची सुरुवात शिवाजीच्या या पत्रापासूनच आहे. सो ऐकूयात आपण सात नावाचं पत्र किंवा कविता. वेडात मराठे वीड वीर दौडले सात. आठवलं असेलच तुम्हाला. वेडात मराठे वीर दौडले सात, श्रुतिधन्य जाहल्या श्रवून आपुली आपुले वार्ता. वेडात मराठे वीर दौडले सात, श्र श्रुतिधन्य झाल्या श्रवून आपुली वार्ता. रण सोडूनी सेना सागर आमुचे पळता, अबलाही घरोघर खऱ्या लाजतील आता. अबलाही खरोखर खऱ्या लाजतील आता. भर दिवसा आम्हा दिसू लागतील राती, भर दिवसा आम्हा दिसू लागली रात. वेरा वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठी मराठे वीर दौडले सात. ते कठोर अक्षर एक एक त्यातील, ते कठोर अक्षर एक एक त्यातील, जाळीत चालले कणखर ताठर दिल. माघारी वळले नाही मराठी शील, माघारी वळले नाही मराठी शील. विसरला महाशय काय लाविता जात, वेडात मराठे वीर दौडले सात. Hi hi Dayakar, hi Dayakar, hello. कविता ऐका, मी कविता वाचतीये. सो कुसुमाग्रजांच्या कविता मी लाईव्ह येऊन वाचतीये. सो रीड विथ प्रज्ञा असा हा सेगमेंट आहे खरं तर लाईव्हचा, आणि खूप साऱ्या गप्पा सुद्धा मध्ये मध्ये. तर याच्या आधीचे लाईव्ह सुद्धा बघा आणि हा लाईव्ह सुद्धा बघा. ते कठोर अक्षर एक एक त्यातील, जाळीत चालले कणखर ताठर दिल. माघारी वळणे नाही मराठी शील, विसरला महाशय काय लाविता जात. वेडा वेडात मराठे वीर दौडले सात. वर भिवई चढली दात दाबती ओठ, वर भिवई चढली दात दाबिती ओठ. छातीवर तुटली पटबंधाची गाठ, डोळ्यात उठे काहूर ओलवे काठ. म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. जरी काल दाविली प्रभू गनिमांना पाठ, जरी काल विसरलो जरा मराठी जात, जरी काल विसरलो जरा मराठी जात. हा असा धावतो आज अरी शिबिरात, तव मानकरी हा घेऊन शिर करात. वेडात मराठे वीर दौडले सात.
ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्यमुग्ध टाकून मागून सेना, अपमान बुजवण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमांना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. वेडात मराठे वीर दौडले सात हे वाक्य कशा प्रकारे त्यांनी वापरलेलं आहे कुसुमाग्रजांनी कवितेत ते बघा. खालून आग वर आग, आग बाजूंनी, खालूनी आग वर आग, आग बाजूंनी, समशेर उसळली सहस्त्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी, खग सात जळाले अभिमानी वनव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडांवर दिसतील अजूनी तेथल्या टाचा, दगडांवर दिसतील अजूनी तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजून मेघ मातीचा, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, वेड्यात मराठे वीर दौडले सात. हाय शिवाजी सोने, हाय, हॅलो. मी रोज कविता वाचत असते लाईव्हवरती येऊन, कुसुमाग्रजांच्या कविता वाचते सध्या. सो कविता आणि गप्पा असा आपला सेगमेंट असतो आणि बाकी मी ॲक्टिंग करते. सो मी या अशा लुकमध्ये कविता वाचायला येण्याचं एकमेव कारण हेच आहे की मी या कविता वाचून शूटला चालले आहे. सो आता माझं लाईव्ह खरं तर संपलं आहे आणि अकरा अठ्ठावीस झालेत आणि माझी वेळ झालेली आहे शूटला जायची. त्याच्या आधी मला तुमच्याशी गप्पा मारायला आवडतील पाच मिनिटांसाठी. सो तुम्हाला कविता आवडतात का? आणि तुम्ही पहिल्यांदाच की तुम्ही पहिल्यांदा शाळा सुटल्यानंतर आज कविता ऐकायला आलेला आहात आणि तुम्हाला कसं वाटतंय गप्पा मारून कविता ऐकून हे मला सांगा. आधीचे लाईव्हसुद्धा जमलं तर बघा आणि तुम्हाला आवडलंच तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्हाला माझे प्रोडक्ट रिव्ह्यूचे व्हिडिओसुद्धा इथे बघायला मिळतील, कवितासुद्धा ऐकायला मिळतील. नाटकाविषयी आपण गप्पा मारणार आहोत आणि एकूणच आयुष्यावरती आपण गप्पा मारू शकतो आणि गप्पाच मारू शकतो. त्या दोन मार्गांनी असणार आहेत, दोन टू वेज असणार आहेत. सो मी इथं कुठलंही मार्गदर्शन करायला आलेली नाही आहे, हा डिस्क्लेमर आहे. सो thank you आणि हॅपी संडे, एन्जॉय करा. रविवार आहे, बऱ्याच लोकांच्या सुट्टीचा दिवस आहे असेल, कारण मी रोज ॲक्च्युली दुपारी लाईव्ह करते, त्याच्यामुळे बरेच लोक लाईव्हला नसतात. पण ॲक्च्युली मला उलटा अनुभव आला, कारण आज रविवार असून रविवारच्या सकाळी ही चुकीची वेळ असते. रविवारचा सकाळ, रविवारची सकाळ लोक झोपलेले असतात आणि फॅमिलीसाठी टाईम त्यांनी रिझर्व ठेवलेला असतो. अशा वेळी तुम्हाला येऊन डिस्टर्ब करणं आणि लाईव्ह घेणं ही चुकीची गोष्ट आहे खरं तर, पण ठीक आहे.
पुढच्या वेळेसपासून आपण वेळ बदलूयात आणि दुपारचीच ठेवूयात. सो हाय दयाकर आणि हाय शिवाजी, तुम्ही या आणि माझ्या कविता बघा. आणि मी काल जस्ट एक खूप सुंदर नाटक बघितलंय, Shivaji underground in Bhimnagar Mohalla. So ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर go and watch Shivaji underground in Bhimnagar Mohalla. खूप फेमस नाटक आहे, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुफान गर्दीत चालू आहे सध्या. दोन हजार तेरापासून साधारणतः नाटक चालू आहे आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा ते नाटक चालू आहे. तर तुम्हाला हिस्टॉरिकल नाटक बघायचं असेल, खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल आणि मनोरंजनसुद्धा करायचं असेल स्वतःचं, तुम्हाला शाहिरी पोवाडा असे प्रकार आवडत असतील आणि जुगलबंदी, तर जा आणि शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला हे नाटक बघाच. चलो, आता सध्या कोणीही नाही आहे, सो उद्या.